सकाळी सगळ्या पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चांगलं पाहून करून आपण एकदम रेडी झालो आहे. आणि चला मग आता जायचं आहे नाही का, पाणी आणायला, पाणी बिणी घेऊन दोन खेपा आणि मग पुढचं बोलू. बाय बाय, भेटू नंतर. पब्लिक आपण शूटला झालं तयार आणि ते जुने परत नाही आपले कपडे काय शूटला एवढे खास कपडे काही घातले नाही, घेतले नाही, घ्यायचे होते पण म्हटलं जाऊ द्या शूट आहे नाही का, गरिबी गरिबी. चला मग आपल्या मित्राच्या गावाला सपोर्ट करा भरपूर तुम्ही आणि फेमस होऊ द्या. फक्त आपण ॲक्टिंगचा रोल आहे आपला नाही का, तुम्ही आयुष्यात मासून गाणे गाणं आहे समजून घ्या तुम्ही. आपण रोहन भाऊचं गाणं आहे, रोहन भाऊ चॅनल ते. चला मग तुम्हाला बाय बाय. तसंच पब्लिक आवली आपलीवाली नाही का लोणेरची.
मला बी येलो
चला आता आहे ना जावं लागेल, शूट चालू करा नाही का, रोहन भाऊचं शूट आहे आणि आपण ॲक्टिंग करणार एवढे जण. काय पार्टी घ्यायची तुम्ही रोहन कोण घ्या, आमच्याकडून परत मागशाल तुम्ही नाही का. चला मग भेटू रोहन गेल्यावर. जेवढी मंडळी आली आहे रोहनला फोन लावले पण रोहनच येईल नाही, अर्जुन गेला घ्यायला, त्या काय आला सुद्धा. अरे ते कपाळ्या नीट सुद्धा घ्यायला बोलवलं. आले आले काय नाही तिकडून गाडी तेव्हा दिसत तुम्हाला गाडी बाबली का. चला ते आले मग आता आपण जाऊ घरात पाणी बिणी घेऊ. चला मग भेटू तुम्हाला नंतर नाही का शूटच्या टायमाला. लाईक सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तसंच पब्लिक आपली शूटिंगची तयारी झाली आणि आपलं रोहन भाऊ बी आलाय. मेन म्हटलं त्यांचंच गाणं आहे फक्त आपण ॲक्टिंग करायला नाही का, गेले चाटा मारे शिकले आता सध्या. सारी पब्लिक बिब्लिक आली, आपली हिरोईन पण आली पाठीमाग. बापरे ड्रोन आहे बरं का, तुम्ही पाहू शकतो नाही का. आपल्या कॅमेऱ्याची शूटिंगचा टाईम झाला आहे आणि पूजा चालू आहे, आता पूजा करायची आहे. आणि आपले कॅमेरामॅन इकडे कान मंडळीचे दोघं जण आणि आपली पब्लिक इकडे बाकी आहे. चला मग आता तुम्हाला दाखवू आपण पूजा बिजा शूट कसं होत नाही का.
काहीच नाही घालेल.
चला मग भेटू.
पाया पडून ये.
पब्लिक पूजा चालू झाली आपली शूटच्या आधी कॅमेऱ्याची नाही का.
अड्या
अरे खळ्या काय?
शूट आपलीवाली पूजा बिजा झाली, नारळ बिरळ प्रसाद बिसाद
हाय
आपला आपला भाऊ एका ब्लॉग बनणार
वाटलाय आणि काय म्हणते शूट तयार काय शूटला रेडी व्हायचं
मित्रांनो, आमचा शूट लवकरच चालू होत आहे आणि तुम्ही सर्वांनी चांगला प्रतिसाद द्या अशी आमची नम्र विनंती.
तो दहा दहा मिनिटांना डायरेक्ट अर्धा तास ब्लॉग
हा.
झालंय. आपले भाऊ बसलेले.
बोलत राहा मध्ये काय रे
पकड ना.
कोण असेल
त्यांना आला.
माग मारे
ऐ माघारी काय आम्ही तुमच्यामध्ये.
आमच्या गावात कवी तिकडे मजा मजा दावा.
तुम्हाला या पुढं पुढं काय गुस्सा मागवा.
चालू आहे आपले भाऊ.
थोडी मागे नॉर्मल, थोडी थोडी ये मागे, ये मागे, ये मागे. आता नॉर्मल आहे ना, थोडी समोर बघशील. मी सांगितलं की यांच्याकडे बघ तेव्हा बघायचं हा. आणि तिने बघितलं की तुला काय उतरायचं तिच्याकडे बघून.
गाणं चालू केलं आहे आपल्या लखन भाऊने. आता गाण्यावरती शूट करणार आहे, आपण पाहू शकता. कॅमेरामॅन बी इकडं आपला ओम भाऊ, इकडे हिरवान उभी आहे. आपले ॲक्टर यांचं चालू आहे गाण्याचं ॲक्टिंग करायचं. आपण आता इथं चा नाचण्याची स्टेप बसणार आहे.
ए भूतालना या हात हात
आपले गाई नाचणार आहे. इथं गाडी गाडी खेळणार आहे.
नाचतो ना मग ते आले रे.
तेच ना तिकडं चालतं शूट. आता आमना इकडं स्टेप बसायला
आपला हा काय ना, हा पाय, असं ऍक्शन मध्ये असं एक बरं.
जोरदार.
हा हे चार झाले का लगेच?
हाय गाई, इथं टेप चालू आहे गाण्याच्या मागं नाचण्याची.
तू असं बी हात केला तरी चालेल. तुला जी असेल जमत असं जमत.
तिकडं आता इकडं चाललो दुसरा टेप घ्यायला.
आपण आहे ना भाऊ, आता आपलं आपला काम येईल आता नाचाना, म्हणून आता पोऱ्या समजतं टेप बीप सांगेल, आता नाचणार आहे ते.
आता आम होतं ते आपला भाऊ इकडं चालू आहे.
अहो आपला हिरो आहे, हिरो नाव तू सांग. ऍक्टर ऍक्टर ऍक्टर.
आणि तसंच पब्लिक
हा.
अरे येतो भाऊ.
धरतो का?
तिकडे घ्या ना, घ्या ना तिकडून, घ्या ना, घ्या ना.
इकडं.
ए थांब रे, बंद कर रे, बंद कर रे.
माझा पुढे गाडी लागली. नंतर आता
इतका वर आता ती घेतली ना.
अगं नुसतं मॅच करायचे ते शॉर्ट, काही एकच सीन नाही लावून धरता येणार शेवटपर्यंत. मग तुम्ही काय, तुम्ही घालू उभं राहिले, तुम्हाला नाचायला ठेवेल.
तुम्ही नाचत राहा ना.
चला मग जायचं.
कुठं रे?
तसंच पब्लिक आपण आहे ना ट्रॅक्टरचे ना आता ट्रॅक्टरचा नागर सोडते, पण नागर काय सोडते नाही, पाठीमागे ड्रोन घ्यायचं आपल्याला नाही का. मग आता आहे ना शूट बीट घेऊ, कारण की आज लय बोलतोय ना पब्लिकमध्ये नाही का, आपल्याला पटपट झालं पाहिजे, त्यांना लांब जायचं आहे असं काही. आणि आपलं परत अवसान बदलून जायला शूट शूटच्या दिवशीच अवसान बदलून गेलं नाही का. चला मग गाईच भेटू तुम्हाला. तसंच काय माहिती त्याला काय म्हणत्या काय माहिती काय म्हणत्या तेच मला माहिती नाही. आणि भेटू चला मग तुम्हाला.
भाऊसन आम्ही आता आता अजय भाऊनी सॉंग ना शूट करायला गेलं आहे का ट्रॅक्टर शूट करणार आहे हिरवान बसेल होतं ते. ते आपला कैलास भाऊ
आपला अजय भाऊ बी येत आहे, हे आपला भरत भाऊ, काय ओम भाऊ,
ते का तिकडे ट्रॅक्टर शूट करायला चालणार ते आता रिटर्न
ते रोज चाललंय ते शॉर्ट थोडासा आहे भाई का.
चालणार ते आता. आपला कॅमेरामॅन इकडं तुम्हाला कॅमेरामॅन
कॅमेरामॅन नाव विषय विचार ए भूताम ब्लॉग बनणार रेल पांजर रेल
काय होत नाही.
रेल पांजर.
काय बोलायचं तुला? लय बोलायचं होतं. ये रोहनला लय बोलायचं आहे, बोल आता.
आता काय बोल?
आपला अजय भाऊ गेलेला आहे.
बोल.
नमस्कार मित्रांनो, तसंच आपलं गाण्याचं अर्ध शूट झालेलं आहे आणि आता जेवणाची शूट झालेली आहे. अजय भाऊंनी आज सर्वांसाठी जेवणचा कार्यक्रम ठेवला आहे, तरी आपण बघू शकता सर्वजण मागे जेवण करत आहे.
हे तरी नको दाखवू.
मेन माणूस आपल्या इकडे आहे. अय, काही नको चालू. आपले दोन कॅमेरामॅन इकडे. चला काहीच भेटू नंतर.
शूट चालू आहे भाऊ. आपला भाऊ ट्रॅक्टर येईल ना.
ड्रोन येडं वर.
जवळ आपला ऍक्टरही लागला भाऊ, अजय भाऊ.
अजय भाऊ येऊ लागला.
आणि हिरोने ट्रॅक्टरवर लागला.
अजय भाऊ डायरेक्ट अंगावर ट्रॅक्टर घालले ना. हे ड्रोन.
तसंच गाईज आपण लोकेशन
असं असं करताना ते असं वेडा भारी जमाल तू मागून येत ना ते कुठं अशी करे ते अशी करे चालतं.
आयडिया सांगू राहिला आपल्याला. आणि इथं समोर चांगलं आहे तसं.
गाईज, आपण पहिलं गाणं शूट आहे ना आपला रोहन भाऊचं, त्याच्यामुळे आहे ना लईच लई चालू.
रोहन भाऊ लयच खुश आहे, कारण की अजय भाऊच्या गाण्याचं शूट इतकं इतकं म्हणजे बेस्ट होत आहे.
हां, रोहन भाऊचं आहे, आपण फक्त ऍक्टर आहे, आपण फक्त ऍक्टर आहे,
आणि अजय भाऊला मार्गदर्शन करायला मला इतकी
ऍक्टर आहे आपण.
खुशी, म्हणजे इतकी खुशी नाही.
इकडे चालू आहे पोरं तिथे पाहू शकता तुम्ही. हे पा आपली पब्लिक पाहिली ना, एन्जॉय चालू इकडे भयंकर.
आणि रोहन भाऊनी कॅमेरा कॅमेरा बदल. नमस्कार मित्रांनो, अजय भाऊ मी लोकेशन सापडतोय का कुठं कोणता शॉट घ्यायचा आहे ते आम्ही लोकेशन बघतोय ना. हे तुम्ही बघू शकता, हे मित्र काय चालू आहे त्यांचं, फुल एन्जॉय करताय.
चला आपण लोकेशन घेऊ.
मित्रांनो, तुम्ही देखू शकता.
तर गाईज, आम्ही आता अजय आंबेकरच्या गाण्याच्या शूटिंगला आलेलो आहे.
परतेन अरे इकडे चाललो थोडस आता जार आणाय चाललो,
गाण्याची शूटिंग चालू आहे. आता आम्ही त्यांच्यासाठी गार पाणी घ्यायला चाललो आहे.
जार आणाय चाललो. हा,
हा प्रवीण धुळे कोण बोलतोय. एक आम्ही त्या गाण्यात नाचा आहे.
हाय गाइस, कैसे हो आप सब लोग?
घ्या दोन शब्द त्याचे ऐकून घ्या.
आता थोडस मी फोन बोलतो, नंतर तुम्हाला संग बोलतो गाईज.
हे मागून अजय निकम आलेले आहे. अजय आंबेकरचे जोडा भाऊ तरी म्हणले तरी चालतील, लांबचे भाऊ असं.
हा हॅलो,
हे प्रवीण धुळे, अजय निकम आणि मी.
तसं काय आम्ही आता जार घ्यायला चाललोय. आमचा ऍक्टिंग Ajay ambekar करणार आहे, त्याच्यामुळे ते काय असं मला बोलूशी वाटत नाही राहिलं. तुम्ही आता कट करा मोहन, पाच झालं.
अजय आंबेकरच्या अजय आंबेकरच्या गाण्यात आम्ही काम करतोय.
डिलीट कर आपलं. हॅलो.
धन्यवाद, नंतर बोलू आता.
मित्रांनो, आपले ब्लॉग ए काय म्हणते, आपल्या गाणे शूट झालंय आणि आपण चाललो एवढे पण.
इकडे हट्टीला
पुढे एक फोटो घेऊन टाकू ना तिच्यासोबत.
कुठं कुठं हिरोईनला बोलावा.
तिकडे घ्यायचं तिकडे घ्यायचं बाहेर कुठं
इडं ना, इडं घेतला असता ना इडं.
कुठं चला मग.
हिरोईनचं नाव चांदणी माहीत नव्हतं आजपर्यंत आपल्या. तात्या तात्या तात्याकडे पहा तुम्ही.
तात्या संपलं काम. फॉलो करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
करा, लाईक करा, शेअर करा. मला पण प्रोसेसला टाका.
हा, त्याचा काही वाद नाही, त्याचा काही वाद होणार नाही आपला. चला काहीच आपलं आहे ना शूटचं काम झालंय आणि.